अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. चंद्रकांत पाटील ज्या आरक्षणाबाबत बोलतायत त्या आरक्षणाची आमची मागणीच नाही. आम्हाला ओबीसीतून सरसकट आरक्षण हवंय. चंद्रकांत पाटील सरकारच्या मनातलं बोललेत. चंद्रकांत पाटील असतील तर नक्कीच पन्नास एक वर्ष आरक्षणाला लागतील. ते आरक्षण देणार आहेत तर आम्ही पण घेणार आहोत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुमची सुटका नाही. आंदोलन गांभीर्याने घ्या. तीन तारखेला अंतरवाली सराटी येथे मुंबईतील मराठा समाजाची बैठक होणार आहे. सर्वांनी या बैठकीला यावं असं आवाहन करण्यात आलंय. चालू वर्षात समाजाला कमावलं, काहीही गमावलं नाही. सरकार पावला पावलावर बदलत असल्यानं आम्ही मुंबईला चाललोय. एकही मराठ्याने घरी थांबू नये. मराठ्यांच्या पोरांनी अभ्यास आणि शेतीकाम करून थर्टी फर्स्ट साजरं करावं.
मग आम्ही कुठं ती मागणी करतो? आमची ती मागणीच नाही. आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले. चोपन्न लाख पुरावे सरकारनंच सांगितले आमच्याकडे मिळाले. त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो. डाटा गोळा करायला, मागासले शि पणा सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरचं मागितलेलंच नाही. ते पन्नास टक्क्याच्या वर जातं. मी पहिल्यापासूनच बोलतो त्या विषयावर. ते पन्नास टक्क्याच्या वर जातं, ते टिकणार नाही आहे. आणि त्यांनी जे त्यांच्या मनात आहे ते बरोबर बोलून दाखवलं आहे सरकारच्या, की त्याला वेळ लागणार आहे. आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची. मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे, आमची ती मागणी नाही. त्याला एक वर्ष लागू शकतो, पन्नास वर्ष बी लागू शकते. आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर शंभर टक्के पन्नास वर्ष लागू शकतात.
अ, सुप्रीम कोर्टा सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाप्रमाणे आम्हाला अ, प्रभावीपणे अ, मुद्दे मांडता आले नाही, त्यामुळे आरक्षण टिकलं नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे तशा प्रकारची कबुली त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला त्यांच्या कबुलीबद्दल काय वाटतं?
हा, मग आता त्यांनी बरोबर बोलले ना, ते आता कबुली द्यायला लागले, खरं बोलायला लागले ते की सरकार हे सुप्रीम कोर्टातलं आताचं जे क्युरिटी पिटिशन दाखल केलेलं आहे ते आरक्षणाला ही एक वर्ष लागते मागासलेपणा सिद्ध मानल्याच्या नंतर. ते बरोबर बोलले ना, पोटात होतं त्यांचे पटदिशी तोंडात येऊन गेलं आणि खरं ते बोलून गेले ते. पण ती मागणी मराठीची नाहीच आहे. मराठ्यांची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणे, आणि त्याच मा त्याच मागणीवर आम्ही ठाम आहेत. आम्ही मागंही सांगितलं होतं ते आरक्षण टिकणार आहे का नाही, त्यामुळं आम्हाला त्याच्यात पुन्हा पाढे तेच वाचावं लागते. त्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक हे त्याचे पुरावे सापडले, ते सिद्ध झालेले. महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या ही मागणी, त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहेत. त्यासाठीच तर आम्ही वीस जानेवारीला मुंबईला चाललो ना मराठी. याचमुळेच घरी झोपणार नाहीत मराठी आता, की हे असे पावला पावलावर बदलत आहेत, चार दिवस लागते आणि वर्ष लाग. म्हणूनच तर आता हे शेवटचं लढाई खेळायला, ही लढाई जिंकायला मराठी मुंबईत चाललेत. आणि मराठ्यांना आणखीन माझं विनंती ते आपल्याला घरी नाही राहायचं कोणाला, मुंबई मुंबईकडे जायचं आहे, आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे, मिळवायचं आहे आणि ते आणायचं आहे सुद्धा येताना.
तुम्ही विशेष अधिवेशनाची मागणी केली होती. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा मागास असल्याचा अहवाल आल्याशिवाय विशेष अधिवेशन बोलवता येणार नाही.
आम्ही अधिवेशन मागितलेच नाही. आम्ही सांगितलं होतं जे अधिवेशन सुरू आहे त्याचीच वेळ वाढवा. आपल्या चोवीस डिसेंबरचा शब्द होता की तुम्हाला मागं पुढं होऊ शकतं, त्यापेक्षा तुम्ही हेच अधिवेशनाची वेळ वाढवा. त्यांनी वाढवली, विशेष अधिवेशन आम्ही बोलवलंच नाही, आम्हाला गरज बी नाही ना विशेष अधिवेशनाची. आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षण आणि त्याच्यासाठी विशेष अधिवेशनाची आवश्यकता नाही.
मराठा आरक्षण दिंडीबाबत सरकार विशेष पद्धतीने मॉनिटर करीत आहे. आंदोलन करणे हा अधिकार आहे, पण ती शांततेत व्हावी असा सरकारचा प्रयत्न आहे.
आणि आमचा काय प्रयत्न आहे मग शांततेच होणे ना. तुम्ही आंदोलनात आलेत नाही का हो, तुम्हाला काय माहिती आहे म्हणा शांततेत आहे का कसं आहे का, त्यांना काय माहिती हे कसं आहे काय, शांततेतच आहे. आमरण उप उपोषणापेक्षा देशात दुसरं काही शांतता असलं सांगा म्हणा एखादा आणखी, ते करतो मग.
बरं, आता थर्टी फर्स्ट आहे आज आणि देशभरामध्ये हा थर्टी फर्स्ट साजरा केला जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या तरुणांनी थर्टी फर्स्ट कसं साजरा करावा असं तुमची इच्छा आहे आणि कोणत्या पद्धतीने साजरा करावा असं तुमचं म्हणणं आहे?
पोरांनी अभ्यास करावा आणि शेतात कामाला जावं, काम करणाऱ्यांनी. लोकांच्या दुकानात त्यातल्या दारू पिऊन किंवा व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे, दु दुसऱ्याचे लोक मोठे करायचे, हे बंद करावं. खुशाल गरीब आपल्या जे घरात आपल्या असन ते आपण खावं आणि झोपावं, आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी. कारण तुम्ही एक दिवस ते घेणार किंवा काय असतं मला माहीत नाही, ते थर्टी फर्स्ट कशी असते मी बी बघितली नाही आणखी. तुम्ही विनाकारण ते काय असतं ते करणार, त्यापेक्षा आपल्याला सगळ्या मराठा समाजासह जनतेलाच विनंती माझी की कवर त्यांचे दुकानं मोठे करता, त्यांचे आडनाव वाचून बघा, ते परराज्यातले कुंकडे कुंकडेच आहेत, कुंकडचे कुंकडचेच आहेत, त्या कवर त्या लोकांना मोठं करता, कवर मोठं करता त्यांना. आपण आपले पैसे उडवायचे आणि त्यांना मोठं करायचं, बस हे बस झालं. आता जरा आपल्या कुटुंबाकडं, आपल्या समाजाकडं, आपल्या जातीकडं लक्ष ठेवणं आपलं कर्तव्य आहे. नाही हात लावायचा कोणी त्याला, नाही व्यसन करायचं. त्याने काय होतं, ते एक दिवशी तर काही नाव आणते ते परदेशातले लोक, कुठं थर्टी पर्सेंट अमकेन तमकेन मध्ये एक कोणचं का नाव होतं ते नाव आणायचं आणि आपण करायचं. त्या नावात काय गुतलं आहे आपलं, आपला जातीत विषय गुतला, स्वराज्याच्या विचारात विषय गुतला आहे, आपल्या लेकरं बाळं मरायला लागले त्याच्यात विषय आपला गुतलेला आहे. त्या विषयावर लक्ष ठेवायचं, विनाकारण कशात पैसे नसून आपल्या समाजाचं वाटलं नाही करायचं, व्यसनापासून लांब जायचं. त्याच्यासाठी हे दिवस नाही आहेत, हे दिवस कामं करायसाठी निवडा ना. त्यांनी थर्टी फर्स्ट जर का काय प्यायला निवडलं असलं, आपण कामं करायला निवडा.
गिरीश महाजन असं म्हणाले, आरक्षण देणारच आहोत. थोडा वेळ लागेल, परंतु जरांगे पाटील यांचे आभारही मानतो की त्यांनी आम्हाला दोन वेळेस वेळ वाढवून दिला.
वेळ वाढूनच दिला, हा दोन वेळेस दिला ना मागचा, शंभर टक्के दिला. आणि ते देणार आहेत तर मग आम्ही बी घेणार आहे. मग आम्ही काय लढत आहेत मराठी, कशाला सुट्टी नाही. आमच्या इथं शेकड्यानं पोरांच्या आत्महत्या झाल्या आता, मराठा रस्त्यावर आलाय पुरा, इथं सुट्टी नाही. मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळवून दिल्याशिवाय सुट्टी नाही. तुम्हाला वीस जानेवारीपर्यंत एकदा आंतरवालीतून पाऊल सोडलं तुम्हाला आरक्षणच देणार नाही. तुम्हाला दिसल तुम्ही आरक्षण बी कसे देत नाही ते. बहाणेबाजी बोलणं, निसटून जायचे शब्द हे वापरायचेच नाही आणि सहज आंदोलनाला घ्यायचं नाही, गांभीर्याने घ्यायचं.
मुंबईतल्या मराठा समाजाचे तुम्ही मुंबईतल्या मराठा समाजाची तुम्ही या ठिकाणी बैठक घेणार आहात, कधी घेणार आहात, कशी असणार आहे बैठक?
ते वारंवार म्हणताय की मनोज जरांगे.
तीन तारखेला त्यांना आमंत्रित केलं आहे सगळ्या मुंबईकर मराठ्यांना आणि ते तेथील काय जनतेलासुद्धा की आपण यावं, त्या नियोजनाविषयी चर्चा त्यांच्याशी करायची असं त्यांना मीडियाच्या माध्यमातून बी आव्हान आहे की मुंबईकर मराठा बांधवांनी सगळ्यांनी गट तट तोडून स सोडून सगळ्यांनी यावं. असतील नसतील आम्हाला माहीत नाही, परंतु आपण सगळ्यांनी यावं, कारण समाज खूप संख्येनं तिकडे येणार. नाही गमीलं काही नाही कळेल काय गमाल आहेच काय माझं गमाल गम गमीत फिमीत काही नसतो मी. कमीला फक्त माझा मराठा समाज एका ताकदीने एकत्र झाला हे मात्र आपण आयुष्यात कमीलं आणि त्याच्यापेक्षा मोठा आनंद आपल्याला काय नाही.
नवीन वर्षाचा तुमचा संकल्प काय असणार आहे नवीन?
नवीन वर्ष नाही तसलं काही नसतं माझ्या डोक्यात. माझा रोजच चांग चांगला दिवस आहे. मी कणाकण लढत असतो. नवीन आलं आणि जुनं आलं काय मी कणाकण चालतो. लोक आमुष्या दिवशी काही करत नाही, मला आमुष्यान फामुशान काही कळत नाही, कणाकण चालत असतो. नवीन आणि जुनं काय आमचे पाडे तेच आहेत पहिल्यापासून. आमचं नवीन वर्ष आरक्षण मिळेल त्याशिवाय ना बुवा हा देश बघणार पुरा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.